रणजितसिंह नाईक निंबाळकर mohite patil यांच्या वादामुळे राज्याच्या केंद्रस्थानी असलेल्या madha lok sabha मतदारसंघाच्या राजकारणात आणखी एक नवा ट्विस्ट आलाय. या मतदारसंघाच्या माळशिरस तालुक्यातील उत्तम जानकर आणि mohite patil या पारंपरिक प्रतिस्पर्धींना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याला किती यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गेल्या चाळीस वर्षांपासून माळशिरसमध्ये mohite patil विरोधात जानकर असं राजकारण अख्ख्या सोलापूर जिल्ह्यानं पाहिलंय. अगदी ग्रामपंचायतीपासून विधानसभा लोकसभेपर्यंत हे दोन्हीही गट एकमेकांविरोधात उभे ठाकलेले आहेत. कायम सत्तेवर असणाऱ्या mohite patil यांच्या विरोधात जानकर यांनी टोकाचा संघर्ष केलाय. माळशिरसचे उत्तम जानकर हे मूळचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. मात्र मागील लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यानंतर आपल्या विचारांचा गट वाचवण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उत्तम जानकर यांनी भाजपातून राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर जानकर यांनी विधानसभेला भाजपचे राम सातपुते यांना जोरदार लढत दिली होती. त्या लढतीत अवघ्या दोन हजार पाचशे नव्वद मतांनी जानकर यांचा निसटता पराभव झाला. त्यामुळे निंबाळकर यांना एक लाखांचं मताधिक्य देणाऱ्या mohite patil यांना जानकर यांनी ताकद दाखवून दिली. दरम्यान भाजपकडून mohite patil यांना माढ्यातून उमेदवारीसाठी डावलण्यात आलंय. त्यामुळे mohite patil हे माढ्यातून निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे त्यांनी राजकीय मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. धैर्यशील मोहिते-पाटील माढ्यातून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. त्यातूनच mohite patil आणि जानकर यांच्यातील काही कॉमन मित्रांनी ही भूमिका मांडली आहे. जानकर आणि mohite patil यांच्यातील मित्रांनी मांडलेल्या भूमिकेमुळे माळशिरसमधील हे दोघं एकत्र येणार असल्याची चर्चा रंगली आहे. माढा लोकसभेत जानकर यांनी mohite patil यांना तर माळशिरस विधानसभेला mohite patil यांनी उत्तम जानकरांना मदत करावी असा तो प्रस्ताव आहे. मागील चाळीस वर्षांपासून जानकर आणि mohite patil यांच्यात टोकाचा राजकीय संघर्ष आहे. आता mohite patil यांनी माढ्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. धैर्यशील मोहिते-पाटील निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे जानकर mohite patil एकत्र आल्यास महायुतीला फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. lok sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.